बुलढाणा शहरातील मलकापूरमध्ये पुष्पा स्टाईलने चंदनाची तस्करी करणारा एक आयशर ट्रक पकडण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी अटक केली. बोदवड नाका परिसरात नाकाबंदी सुरू असताना बुलढाणा रस्त्यावरून येत असलेल्या आयशर ट्रकला पोलिसांनी थांबवलं. मात्र आयशर ट्रक निसटला. पोलिसांनी वाहनाचा पाठलाग करत वाहनाची तपासणी केली असता प्लास्टिक खताच्या पिशव्यांमध्ये चंदनाची लाकडे आढळून आली. त्यानंतर ट्रक चालक शेख जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन याला पोलिसांनी अटक केली. दरम्यान आयशर ट्रकमध्ये तब्बल तेहतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचे चंदन पोलिसांनी जप्त केले.
एम एच सतरा ए यू शहाण्णव चौसष्ट या वाहनाला थांबवले. थांबण्याचा इशारा केला असता सदरचे वाहन न थांबता पुढे गेले. सदर वाहनाला पुढे जाऊन थांबवले असता सदर वाहनाचा जो चालक आहे त्याला नावगाव विचारले व वाहनामध्ये असलेल्या मालासंबंधित विचारणा केली. सदर वाहनाच्या चालकाने त्याचे नाव जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन, वय वर्षे एक्केचाळीस वर्ष, राहणार इस्लामपुरा, नेकनूर, तालुका जिल्हा बीड असे सांगितले. मालाबाबत त्याला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चंदनाचा चंदनाची लाकडे व भुसा असल्याबाबत माहिती दिली. त्यानुसार सदरची गाडी पोलीस स्टेशन मलकापूर शहर या ठिकाणी आणण्यात आली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.